आज परवा काल आपण ऐकलं असेल, पाहिलं असेल, आपल्या सर्वांचं अधिष्ठान आदिगुरु श्री संत महंत रामगिरीजी महाराज यांनी जे सत्य कथन केलेलं आहे ते कुठतीही गोष्ट ही सत्य आणि सत्यच असते. संतांच्या मुखातून निघालेली वाणी ही ब्रह्मांड मोलाची वाणी असते, लक्षात ठेवा. संतांच्या मुखातून निघालेला सहज शब्द हा मंत्र असतो. संतांची झोप ही समाधी असते. संतांचं चालणं हे तीर्थ असतं. आणि अशा संतांच्या मुखातून निघालेले शब्द कधीही खोटे असू शकत नाही. ते जे बोलले ते सत्यच बोललेले आहे. परंतु तरी सुद्धा काही समाज विघातक शक्तींनी त्याचा जाहीर निषेध केलेला आहे. त्यांना अटक करण्याची मागणी केलेली आहे. त्यांच्यावरती हल्ला करण्याची धमकी त्यांना त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पण आपल्या सर्वांचे एक आद्य कर्तव्य इति कर्तव्य आहे, जेव्हा आपल्या गुरुवरती, सद्गुरुवरती, संतांवरती अशा प्रकारचं बेताल वक्तव्य, हल्ले करण्याची धमकी जर कोणी देत असेल तर त्याला वेळीच त्या ठिकाणी ठेचलं पाहिजे, लक्षात घ्या. आपण सुद्धा आज महाराजांना त्या ठिकाणी Z+ सुरक्षा आहे. पंचाळे या ठिकाणी महाराजांचा सप्ताह चालू आहे. अखंड हरिनाम सप्ताहात गेली 177 वर्ष झाले. अविरतपणे गंगागिरी महाराजांनी लावलेलं रोपटं आज नारायणगिरी महाराजांनी वटवृक्षामध्ये रूपांतरित केलेलं आहे. आणि त्या वृक्षाला रामगिरी रूपी नावाचं फळ आज लागलेलं आहे. आणि ते फळ जर आपल्याला चाखायचं असेल तर ते सुरक्षित राहणं सुद्धा तितकं गरजेचं आहे. आणि ते सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी तुम्हा आम्हा सर्व शिष्य परिवारावर, भक्त परिवारावरती आहे. आपण हिंदू आहोत म्हणून आपल्या संतांवरती झालेले हल्ले, आपल्या धर्मावरती झालेला हल्ला आपण कधीही सहन करायचा नाही, लक्षात ठेवा. जर आपण संतांची लाज राखली तर देव आपली लाज राखल्याशिवाय राहणार नाही.